चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी कसा करायचा हे बघणार आहोत. तर बघा, आता सध्या नवरात्र चालू आहे. तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आई भगवतीची सेवा आपण करत असतो, पूजा अर्चा आपण करत असतो, होम हवन करत असतो, कुमारिका जेव घालत असतो, त्याचप्रमाणे अखंड दिवा आपल्या घरामध्ये तेवत असतो, आपण कळस मांडत असतो, मंगल कलशाची स्थापना या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण करत असतो. तर याच कालावधीमध्ये अतिशय महत्त्वाचा विधी म्हणजे कुंकूमार्चन विधी. कुंकूमार्चन म्हणजे काय, तर देवीला एखादी वस्तू अर्पण करणे, अर्चन करणे. आता देवीला कुठल्या कुठल्या वस्तूचे आपण अर्चन करू शकतो हे आपण बघू. तर बघा, तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आणि इतर दिवशीसुद्धा अन्न श्री महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती किंवा मग श्रीयंत्रावरती एखादं ड्रायफ्रूट्स तुम्ही अर्पण करू शकता किंवा एखादं लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता, पिवळं फूल तुम्ही अर्पण करू शकता. लाल आणि पिवळं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच जर कमळाचे 108 फुलं जर आपल्याला मिळाली तर देवी अष्टोत्तर नामावलीने आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती 108 वेळा कमळाची फुले जी आहे ती अर्पण करत अष्टोत्तर नामावली जी आहे ती पठण करायची आहे. किंवा मग आपल्याला आता एवढ्या प्रमाणात कमळाची फुलं हे नाही मिळत, तर आपण एक फूल जरी घेतलं तरी देखील चालेल, पण याऐवजी आपण गुलाबाची फुलं घेऊ शकतो. गुलाबाची फुलं तुम्ही 108 देवीला अर्पण करू शकता किंवा मग इतकंही नसेल तर कुठलंही लाल फूल आपण देवीला अर्पण करू शकतो. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, तर आपण कुठलंही फूल अर्पण करून लाल पिवळं देवीला अर्पण, आणि त्यासोबतच आपण ड्रायफ्रूट्स सुद्धा देवीला अर्पण करू शकतो. बघा, तुम्ही बदाम घेऊ शकता, काजू घेऊ शकता. त्यासोबतच मसाल्याचे जे पदार्थ असतात, आता सर्वच मसाल्याचे पदार्थ नाही, वेलची आणि त्यासोबतच लवंग असते, तर लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही लवंगीचा सुद्धा 108 वेळा देवी अष्टोत्तर नामावलीने लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती 108 वेळा मंत्राने हे लवंग जे आहे ते अर्पण करू शकता, म्हणजे देवीला ती लवंग जी आहे ती अर्चन करू शकता. तर बघा, यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुंकुमार्चन विधी. तर कुंकुमार्चन विधी म्हणजे काय, तर देवीला कुंकू अर्चन करणे, देवीला कुंकू अर्पण करणे, यालाच आपण कुंकुमार्चन विधी म्हणतो. तर अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूट्स किंवा मसाल्यातील आपण जे पदार्थ बघितले, लवंग किंवा वेलदोडे, तर हे आपण देवीला अर्चन करू शकतो. त्यासोबतच फुलेसुद्धा आपण देवीला अर्चन करू शकतो. गुलाबाची फुले घ्या, लाल घ्या, पिवळी घ्या, कुठलीही फुले घ्या, तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करा. तर आता कुंकूमार्चन विधी आपण का करत असतो हे आपण जाणून घेऊया. बघा, सखाल सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अपत्यांचा भाग्योदय तसेच कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आपण श्रीयंत्रावरती जे आहे ते कुंकूमार्चन विधी करत असतो. बघा, आपल्या वास्तूतील जे काही सर्व दोष असतात तर त्यांचे परिमार्जन होण्यासाठी सुद्धा आपण कुंकूमार्चन विधी करण्याची पद्धत आहे. कुंकूमार्चन विधी जो आहे तो केला जात असतो. आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकावरती किंवा फोटोवरती आणि त्यासोबतच बघा तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, श्रीयंत्रावरती आणि यासोबत आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही कुंकूमार्चन विधी जो आहे तो करू शकता. अशा प्रकारे आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती, कुलदेवीच्या फोटोवरती, कुलदेवीच्या मूर्तीवरती, कुलदेवीच्या टाकावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. पण बघा, आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी जी आहे ती घटी बसलेली असते, म्हणजेच घटावरती देवी जी आहे ती बसलेली असते. आता बऱ्याच ठिकाणी घटावरती न बसवता दोन जोड विड्याची पाने घेतली जातात आणि त्यावरती देवीचा टाक जो आहे तो झोपवला जातो, त्याला देवी घटी बसवणे म्हणतात. आणि बऱ्याच ठिकाणी घटावरती देवीचा म्हणजे छोटं ताम्हण ठेवतात, त्याच्यावरती तांदूळ, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती देवीचा टाक जो आहे तो झोपवला जातो. तर बघा, आपल्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार आपण करत असतो. तर आता देवी घटी बसलेली असताना आपल्याला देवीच्या टाकाला हात लावायला चालत नाही, त्यामुळे आपण दुरूनच कुंकवाचं जे अर्चन आहे ते करू शकतो. किंवा मग आपल्याला वाटतं की आपला हात लागेल तर देवीचा टाक जो आहे तो हलू शकतो, तर यामुळे आपण काय करायचं, श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावरती आपण कुंकूमार्चन विधी करायचा. आता बघा, श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ते आवर्जून घ्या. श्रीयंत्र जे आहे ते एका विशिष्ट वेळामध्ये बघा, नवरात्रीमध्ये, परत दिवाळीमध्ये, दसऱ्याला आणि ज्यावेळेस गुरुपुष्यामृत योग असतो तर त्या योगावरती सुद्धा आपण श्रीयंत्राची स्थापना जी आहे ती आपल्या घरामध्ये करू शकतो. तुम्ही पौर्णिमेला, कोजागिरी पौर्णिमा येणार आहे त्यावेळेस तुम्ही श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. तर श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये कशी करायची याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. तर बघा, आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करायचा आहे. आता देवी जर घटी बसलेली आहे तर श्रीयंत्रावरती आपण कुंकूमार्चन विधी करायचा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बघा श्रीयंत्रसुद्धा 9 दिवस हलवत नाही, श्रीयंत्र एखाद्या तामणामध्ये ठेवतात आणि त्यावरतीच कुंकूमार्चन विधी जो आहे तो केला जातो. तर आता तुमच्याकडे हलवत असतील तर तुम्ही तसं देखील त्याच्यावरती कुंकूमार्चन विधी केला तरी देखील चालेल, किंवा मग तसं 9 दिवस आपण तसंच श्रीयंत्र एका जागी ठेवलं तरी देखील चालेल. तर बघा, आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर आपण श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर नसेलच तर बघा, हे पंचधातूचं आहे तर आपल्याला हे घेणं शक्य होत नसेल तर आपण काय करायचं, पितळेचं सुद्धा श्रीयंत्र जे आहे ते केंद्रामध्ये उपलब्ध आहे, तर तुम्ही ते घ्या, ते घेऊ शकता. आपण ते घेऊनसुद्धा त्यावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. बघा, आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण अशा प्रकारचं जे पंचधातूचं श्रीयंत्र आहे हे तुम्हाला केंद्रात कुठल्याही स्वामी केंद्रात हे श्रीयंत्र मिळेल, तर हे तुम्ही घ्या. आणि जर नसेल तर आपण त्याऐवजी लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर सुद्धा कुंकूमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. पण या येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला किंवा मग या दीपावलीच्या कालावधीमध्ये तुम्ही श्रीयंत्र जे आहे ते नक्की आपल्या घरी आणा आणि नक्कीच त्याची स्थापना करा. तर बघा, कुंकूमार्चन करण्यासाठी आपल्याला जे कुंकू लागत असते तर ते आपल्याला हळदीपासून तयार केलेले पाहिजे. बघा, हे जे कुंकू माझ्याकडे आहे तर ते हळदीपासूनच तयार केलेले आहे आणि जिथे पूजा सामग्री मिळते तर त्या दुकानावरून मी घेतलेलं आहे. तर याऐवजी आपण केंद्रातून सुद्धा घेऊ शकतो. केंद्रात सुद्धा हळदीयुक्त तयार केलेलं जे कुंकू आहे तर ते मिळतं. तर हे कुंकूसुद्धा हळदीपासूनच तयार झालेलं आहे. यासोबतच बघा, शक्यतो घरीसुद्धा कुंकू जे आहे ते तयार केलं जातं. आता घरी कुंकू कसं तयार केलं जातं बघा, हळकुंड चांगलं कुटून घ्यायचं आहे, एखाद्या वस्त्राने त्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार झालेल्या हळदीवरती थोडासा लिंबाचा रस आपल्याला पिळायचा आहे किंवा मग जी चुन्याची निवळी असते तर ती आपल्याला थोडी टाकून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, जी हळद आहे तर ती लाल होईल, त्याचा कलर लाल होईल. अशा प्रकारे जे तर त्याला जे कुंकू आहे आपलं ते तयार होईल. तर ते जे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला एकत्रित करायचं आणि 2 ते 3 दिवस सावलीत त्याला वाळवून घेतल्यानंतर आपलं कुंकू जे आहे तर ते तयार होतं. बघा, त्यात मोराचे एक पीससुद्धा जाळून टाकलं जातं. म्हणजे मोराचं पीस घ्यायचं, त्याला जाळायचं, त्याची राख जी आहे तर ती त्या कुंकवामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे घरी तयार केलेलं कुंकू महिलांनी आपल्या नित्य कपाळी लावलं पाहिजे. तर बघा, आता श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी काय घ्यायचं, एक चौरंग घ्यायचा किंवा तुम्ही पाट घ्या. बघा, मी इथं चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे छानपैकी. आणि आपल्याकडे जर पिवळं नसेल तर आपण लाल वस्त्र घेतलं तरी देखील चालेल. लाल घ्या, पिवळं घ्या. त्यानंतर लक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे तर ती समोर घ्यायची आहे. चौरंगावरती मधोमध मांडून घ्यायची आहे. त्यानंतर समोर एक छोटं तामण घ्यायचं आहे, त्यावरती मी पिवळं आसन ठेवलेलं आहे, तुम्ही लाल ठेवा, पिवळं ठेवा. त्यानंतर मी परत जे माझं नेहमी मी अशाच प्रकारे तामणामध्ये पिवळं आसन ठेवते, त्यावरती श्रीयंत्र ठेवते. तर अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता किंवा डायरेक्टसुद्धा श्रीयंत्र ठेवू शकता. तर मी ते आता खाली कुंकू सांडणार नाही यासाठी अशा प्रकारे एक तामण घेतलेलं आहे. तर बघा, आता याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यासोबतच याची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा, श्रीयंत्र जे आहे ते आपल्याला रोज धुवायची आवश्यकता नाही. म्हणजे नवरात्रीच्या कालावधीमध्ये सुद्धा, नवरात्रीच्या कालावधीमध्ये तर नाहीच धुवायचं आणि इतर वेळीसुद्धा आपल्याला फक्त ते पौर्णिमेला स्वच्छ करायचं. पौर्णिमेपर्यंत आपल्याला असंच देवघरामध्ये ठेवायचं असतं आणि त्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो तुम्ही मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी करायचा आहे. तर बघा, कुंकुमार्चन विधीसुद्धा आपण करू शकतो आणि यासोबतच तुम्ही श्रीयंत्रासमोर बसून श्रीसुक्तमचं सुद्धा पठण करू शकता. बघा, श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करत असताना आपल्याला 15 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि ज्यावेळेस 16व्या वेळा आपण श्रीसुक्तमचं पठण करतो तर फलश्रुती म्हणायची असते आपल्याला त्यानंतर. तर फलश्रुती जी आहे ती आपल्याला एकदाच म्हणायची आहे. म्हणजे 15 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि 16व्या वेळासुद्धा म्हणायचं आणि 16व्या वेळा श्रीसुक्तमचं पठण करून झाल्यानंतर फलश्रुती जी आहे ती आपल्याला एकदाच म्हणायची, प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणायची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे आपण श्रीयंत्रावरती 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करू शकतो. तर बघा, मी तुम्हाला एकदा श्रीसुक्तमचं पठण करून सांगते. श्रीयंत्रावरती श्रीसुक्तमचं पठण करत आपल्याला कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, श्रीसुक्तम तर आता जवळपास सर्व महिलांचं पाठ झालेलं असेल. आता आपण जवळपास 15 ते 10 मिनिटातच 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करू शकतो. तर बघा, श्रीसुक्तम हे संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जे म्हणायचं असेल ते तुम्ही म्हणू शकता. संस्कृतमध्ये म्हणायचं संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणायचं असेल प्राकृतमध्ये म्हणा. तर अशा प्रकारे आपल्याला श्रीसुक्तमचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. तर सर्वात आधी बघा, आपल्याला श्रीयंत्राची जी आहे तर ती पंचोपचार पूजा करायची आहे. तर सर्वात आधी काय करायचं, गंध लावायचा आहे श्रीयंत्राला आणि गंध लावताना श्री यंत्रास्य देवताभ्य नमो विलेपरणं चंदन समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा वाहायच्या आहेत. तर बघा, अक्षदा अर्पण करताना श्रीयंत्रस्य देवताभ्य नमः अलंकारार्थे अक्षतान समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करताना श्रीयंत्रस्य देवताभ्य नमः हरिद्रां कुंकुम समर्पयामी. त्यानंतर पुष्प, एखादं फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही पिवळं घ्या, पांढरं घ्या किंवा लाल घ्या, कुठलंही घ्या, एक फूल अर्पण करायचं आहे. श्रीयंत्रस्य देवताभ्य नमः पुष्पं समर्पयामी. त्यानंतर धूप ओवाळायचं आहे. श्रीयंत्रस्य देवताभ्य नमः धूपं दर्शयामी. त्यानंतर दिवासुद्धा ओवाळून घ्यायचा आहे. श्रीयंत्रस्य देवताभ्य नमः दीपं दर्शयामी असे म्हणून आपल्याला दीप ओवाळायचा आहे. आता नंतर बघा, आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर मी इथे बदाम ठेवून घेतलेला आहे आणि यासोबत आपण एखादं फळसुद्धा अर्पण करू शकतो. तर बघा, मी इथे भरीव पाण्याने आपल्याला चौकोन काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती एखादं फळ किंवा दूध साखरेचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. बघा, नवरात्रीमध्ये आपल्याला उपवास असतो तर आपण उपवासाचा एखादा पदार्थ दाखवा किंवा फराळाचं असेल ते आपण देवीला दाखवू शकतो नैवेद्य म्हणून, किंवा एखादं फळ ठेवा, एखादं ड्रायफ्रूट्स ठेवा, तुम्ही काही ठेवू शकता. आणि नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, श्री यंत्रस्य देवताभ्य नमः नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्या श्रीयंत्राची जी आहे ती पंचोपचार पूजा करून झालेली आहे. आता यानंतर बघा, आपलं ही पूजा करून झाल्यानंतर पुढील काही नाव आहे, तर ते आपल्याला पठण करायचे आहे. श्री लक्ष्मी मंत्राने श्रीयंत्रावर आपल्याला कुंकू व्हायचे आहे, म्हणजेच कुंकूमार्चन विधी करायचे आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघा, हे दोन बोटं, करंगळी शेजारील बोट आणि अंगठा, या दोन बोटांनी कुंकूमार्चन विधी जो आहे तो केला जात असतो. बऱ्याच ठिकाणी 5 बोटांनी सुद्धा केला जातो. तर आता मूर्ती मोठी असेल, श्रीयंत्र थोडं मोठं असेल, आता बऱ्याच जणांकडे मोठं श्रीयंत्र असतं, तर आपण 5 बोटांनी जरी केलं तरी देखील चालेल. पण जेव्हा तुम्ही 5 बोटांनी करता ना, तर तेव्हा असं करंड्यामध्ये नका घेऊ, एखादी मोठी वाटी घ्या, वाटीमध्ये कुंकू घ्या, जेणेकरून आपलं कुंकू जे आहे ते इथे बाहेर सांडणार नाही आणि व्यवस्थितरित्या आपल्याला ते अर्पण करता येईल. तर बघा, मी आता आपल्या करंगळी शेजारील बोटाने आणि अंगठ्यानेच श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तर तो करणार आहे. तर आता पुढचे मी काही नावं घेणार आहे. हे देवी अष्टोत्तर नामावली आहे, या नावाचे पठण करून आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करायचा आहे. तर बघा, आता आपण नावं घेणार आहोत आणि कुंकू जे आहे ते श्रीयंत्रावरती अर्पण करणार आहोत. बघा, श्री देवी अष्टोत्तर नामावली. ओम श्री श्री महामाये नमः. ओम श्री श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री श्री महावान्यै नमः. ओम श्री श्री महेश्वराय नमः. ओम श्री श्री महादेव्यै नमः. ओम श्री श्री महारात्रे नमः. ओम श्री श्री महिषासुरमर्दिने नमः. ओम श्री श्री कालरात्रे नमः. ओम श्री श्री कुहवे नमः. ओम श्री श्री पूर्णाय नमः. ओम श्री श्री आनंदाय नमः. ओम श्री श्री आद्याय नमः. ओम श्री श्री भद्रिकाय नमः. ओम श्री श्री निशान्यै नमः. ओम श्री श्री जयाय नमः. ओम श्री श्री रिक्ताय नमः. ओम श्री श्री महाशक्ते नमः. ओम श्री श्री देवमात्रे नमः. ओम श्री श्री कुशोदयाय नमः. ओम श्री श्री शय्ये नमः. ओम श्री श्री इंद्राय नमः. ओम श्री श्री चक्रनुताय नमः. ओम श्री श्री शंकरप्रियवल्लभाय नमः. ओम श्री श्री महावराहजनने नमः. ओम श्री श्री मदनोन्मथिने नमः. ओम श्री श्री मह्ये नमः. ओम श्री श्री वैकुंठनाथ रमणे नमः. ओम श्री श्री विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः. ओम श्री श्री विश्वेश्वर्यै नमः. ओम श्री श्री विश्वमात्रे नमः. ओम श्री श्री वरदाय नमः. ओम श्री श्री अभयदाय नमः. ओम श्री श्री शिवाय नमः. ओम श्री श्री शूलिन्ये नमः. ओम श्री श्री चक्रिणे नमः. ओम श्री श्री पद्याय नमः. ओम श्री श्री पाशिन्ये नमः. ओम श्री श्री शंखधारिणे नमः. ओम श्री श्री गदिन्ये नमः. ओम श्री श्री मुंडमालाय नमः. ओम श्री श्री कमलाय नमः. ओम श्री श्री करुणालये नमः. ओम श्री श्री पदाक्षधारिण्ये नमः. ओम श्री श्री अंबाये नमः. ओम श्री श्री महाविष्णुप्रियकरे नमः. ओम श्री श्री गोलोकनाथरमणे नमः. ओम श्री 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 गयाये नमः. ओम श्री श्री गंगाये नमः. ओम श्री श्री यमुनाये नमः. ओम श्री श्री गोमत्ये नमः. ओम श्री श्री गरुडासनाये नमः. ओम श्री श्री गण्डकये नमः. ओम श्री श्री सरव्ये नमः. ओम श्री श्री ताप्यै नमः. ओम श्री श्री रैवाये नमः. ओम श्री श्री पयस्विने नमः. ओम श्री श्री नर्मदाये नमः. ओम श्री श्री कावर्ये नमः. ओम श्री श्री केदारस्थलवासिन्ये नमः. ओम श्री श्री किशोर्यै नमः. ओम श्री श्री केशवनुताय नमः. ओम श्री श्री महेंद्र परिवंदितार्यै नमः. ओम श्री श्री ब्रह्मादिदेवनिर्माणकरण्ये नमः. ओम श्री श्री देवपूजिताय नमः. ओम श्री श्री कोटिब्रह्मांड मध्यस्थाय नमः. ओम श्री श्री कोटिब्रह्मांडकरिण्ये नमः. ओम श्री श्री श्रुतिरूपाय नमः. ओम श्री श्री श्रुतिकये नमः. ओम श्री श्री श्रुतिस्मृतिपरायणाय नमः. ओम श्री श्री इंद्राये नमः. ओम श्री श्री सिंधुतनयाय नमः. ओम श्री श्री मार्तंडये नमः. ओम श्री श्री लोकमातृकाय नमः. ओम श्री श्री त्रिलोकजनने नमः. ओम श्री श्री तंत्राय नमः. ओम श्री श्री तंत्रमंत्रस्वरूपिणे नमः. ओम श्री श्री तरुण्ये नमः. ओम श्री श्री तमोहन्त्रे नमः. ओम श्री श्री मंगलाय नमः. ओम श्री श्री मंगलायनाय नमः. ओम श्री श्री मधुकैटभमथिने नमः. ओम श्री श्री शुंभासुरविनाशिने नमः. ओम श्री श्री निशुंभादि हराय नमः. ओम श्री श्री मात्रे नमः. ओम श्री श्री हरिपूजिताय नमः. ओम श्री श्री शंकरपूजिताय नमः. ओम श्री श्री सर्वदेवमथ्ये नमः. ओम श्री श्री सर्वाय नमः. ओम श्री श्री शरणागतपालिन्ये नमः. ओम श्री श्री शरण्याय नमः. ओम श्री श्री शंभुवनिताय नमः. ओम श्री श्री सिंधुतीरवासिने नमः. ओम श्री श्री गंधर्वगानरसिकाय नमः. ओम श्री श्री गीताय नमः. ओम श्री श्री गोविंदवल्लभाय नमः. ओम श्री श्री त्रैलोक्य पालिने नमः. ओम श्री श्री तत्वरूपतारुण्ये नमपूरिताय नमः. ओम श्री श्री चंद्रवालये नमः. ओम श्री श्री चंद्रमुखे नमः. ओम श्री श्री चंद्रिकाय नमः. ओम श्री श्री चंद्रपूजिताय नमः. ओम श्री श्री चंद्राय नमः. ओम श्री श्री शशांक भगिने नमः. ओम श्री श्री गीतवाद्यपरायणाय नमः. ओम श्री श्री सृष्टिरूपाय नमः. ओम श्री श्री सृष्टिकर्ये नमः. ओम श्री श्री सृष्टिसंहारकारिणे नमः.
तर बघा, अशाच प्रकारे आता ही देवी अष्टोत्तर नामावलीने आपण श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी केलं. आता याचप्रमाणे आपण श्रीसुक्तमचं पठण करून सुद्धा श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करू शकतो. बघा, मी तुम्हाला एकदा करून दाखवते. हरि ओम हिरण्यवर्णा हरणीं सुवर्णरजस्त्रजां चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावह. अशा प्रकारे आपण श्रीसुक्तमचं पठण करून 16 वेळा श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. आणि यासोबतच श्रीसुक्तमचं पठण करून दुसऱ्या प्रकारे सुद्धा कुंकूमार्चन विधी केला जातो. बघा, हरि ओम हिरण्यवर्णा हरणीं सुवर्णरजस्त्रजां चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो आवह. श्री स्वामी समर्थ. श्री ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिदं प्रसिदं श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. बघा, अशा प्रकारे श्रीसुक्तमसुद्धा पठण होतं आणि जो कमलात्मक मंत्र आहे आपला ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिदं प्रसिदं श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राने सुद्धा आपण श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. किंवा मग तुम्ही फक्त कमलात्मक मंत्राचं पठण करून सुद्धा 108 वेळा श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करू शकता. ओम ओम री श्री ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिदं प्रसिदं श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. बघा, या मंत्राचा सुद्धा तुम्ही 108 वेळा पठण करायचं आहे आणि श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करायचा आहे. किंवा मग तुम्ही नवार्णव मंत्राने सुद्धा करू शकता. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 108 वेळा पठण करायचा आहे. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं आपण म्हणायचं आहे. आणि 108 वेळा आपण या मंत्राचे पठण करत श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. किंवा मग तुम्ही कमलात्मक मंत्राने सुद्धा करू शकता, श्रीसुक्तमने करू शकता आणि श्रीसुक्तम आणि कमलात्मक मंत्र या दोन्ही मंत्राने सुद्धा तुम्ही दोन्ही मंत्रस्तोत्राने सुद्धा तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करू शकता. बघा, आपल्याला बऱ्याच अशा सेवा असतात ज्या आपण नवरात्रीच्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये करतो, पण कुंकूमार्चन विधी ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे, ही तुम्ही चुकवू नका. ही नवरात्रीमध्ये एकदा तरी करा. तुम्हाला रोज शक्य नसेल पण निदान किमान 108 मंत्र म्हणायला फार वेळ लागत नाही. अगदी 15 ते 10 मिनिटात तुमचं लगेच होऊन जाईल, कारण आता बऱ्याच महिलांना सवय झालेली असते मंत्रस्तोत्राची. तर नवार्णव मंत्राने तरी तुम्ही 108 वेळा करा, तुमचं अगदी 15 ते 10 मिनिटामध्ये पठण करून होईल आणि श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी करता येईल. तर अशा प्रकारचं श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी तुम्ही नक्की करा. बघा, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवतीची अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, ही चुकवू नका. या नवरात्रीमध्ये श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन विधी नक्की करा आणि श्रीयंत्र नसेल तर महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, श्री त्र्यंबकेश्वर येथे श्रीयंत्राची नियमित पूजा केली जात असते. किंबहुना श्री गुरुपीठातील जो मुख्य मंदिराचा कळस आहे तर श्रीयंत्रच आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सर्वसामान्य जनतेस श्रीयंत्र व त्याची सेवा व त्यापासून मिळणाऱ्या लाभाविषयी ज्ञान प्राप्त झाले. दैनंदिन जीवनात अत्यंत लाभदायी ठरणारे श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरात असावे. श्रीयंत्र प्राणप्रतिष्ठित करून त्याचे पूजन करावे व श्रीयंत्राची स्थापना करावी. बघा, श्रीयंत्र आपण पहिल्यांदा ज्यावेळेस घरी आणतो त्यावेळेस आपल्याला ते प्राणप्रतिष्ठित करायचं असतं. कोणतीही मूर्ती आपण घरी आणतो तर ती डायरेक्ट आपण देवघरामध्ये ठेवत नाही. सर्वात आधी त्याला स्वच्छ जलाने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर शुद्ध जलाने आपण त्याच्यावरती स्नान घालतो. त्याची विधिवत पूजा आपण करत असतो. पंचोपचार पूजा आपल्याला त्याची करायची असते. श्रीयंत्र हे नियमित पूजन करण्यासाठी त्याची प्राणप्रतिष्ठा करणे हे आवश्यक आहे. त्यामुळे आपण घरी आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करा आणि त्यानंतर आपण ते देवघरामध्ये स्थापन करा. बघा, श्रीयंत्र स्थापन करण्याचे खूप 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 फायदे आहेत. बघा, श्रीयंत्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापन केलं ना तर अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये निवास होतो. यासोबतच कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आनंदी वातावरणाची आपल्या घरामध्ये जे आहे ते निर्माण होत असते. यासोबतच आपल्या घरामध्ये बऱ्याच घरामध्ये आता वास्तुदोष असतात, तर वास्तुदोष जे असतात आपल्या घरामधले ते नाहीसे होण्यासाठी होतात आणि हे त्यासाठी हे श्रीयंत्र जे आहे तर ते उपयुक्त ठरतं. बघा, श्रीयंत्राच्या सानिध्याने मनशांती लाभते. आपलं मन जे आहे ते स्थिर राहतं, मनामध्ये शांती राहते आणि आपण चांगले विचार आपल्या मनामध्ये येतात. यासोबतच श्रीयंत्राच्या पूजनाने आरोग्य समृद्धीची प्राप्ती होण्यास सुद्धा मदत होते. त्यासोबत बघा, ग्रहबाधेचा दोष दूर जर तुम्हाला असेल तर तो दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास सहकार्य मिळते. बऱ्याच ठिकाणी बघा, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा श्रीयंत्र जे आहे तर ते ठेवलं जातं. व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. तुमचं देखील एखादं छोटं शॉप असेल, दुकान असेल, व्यवसाय असेल, काही जरी असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी श्रीयंत्राची स्थापना जी आहे तर ती करू शकता. बघा, श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि मनुष्याची आध्यात्मिक प्रगती ही होत असते. अशा प्रकारे आपल्याला आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच याचे चांगले अनुभव येतील. आणि तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर नवरात्रीच्या कालावधीमध्ये त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी हा आवर्जून करा. ही सेवा चुकवू नका, ही नक्की करा. बघा, अशी ही छोटीशी माहिती होती श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करण्याची, तर ही तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.